So hello, welcome guys, Shri Swami Samarth. आजचा व्लॉग आहे नालासोपाऱ्याचा. झाला होता नाला. आम्ही गेलो होतो तिकडे रिहर्सलला आणि रिहर्सलला गेल्यावर आम्ही पोचलो पंचमुखी हनुमान मंदिराच्या इथे. मंदिराच्या इथे मी पोचल्याच्या नंतर बघितलं, आजूबाजूला इकडून तिकडून कुठूनच जायला रस्ता नव्हता स्पॉटला. राईट साईडला हनुमान मंदिराच्या, लेफ्ट साईडला, दोन्ही साईडला प्रचंड पाणी भरलेलं. मी जायसाठी फक्त जागा बघत होतो की कुठून मला जायला मिळेल. समोर पण इथे पूर्णपणे पाणी भरलेलं आणि कुठून जागा मिळेल याचे मी वाट बघत होतो. पण भरपूर बघितल्याच्या नंतर मला कळालं आता वाट भेटत नाही. सो मी लेफ्ट साईडून फुटपाथवरनं थोडीशी वाट काढत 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 निघालो आणि तुम्ही बघू शकता, सगळीकडे गाड्या बिड्या पाण्यातून जात होत्या. नालासोपाऱ्यातले लोक कसे सर्वाईव्ह करतायत I don't know. तुम्ही बघू शकता, फुटपाथवरनं पण गाड्या, बाईक लोकांनी काढायला सुरुवात केली. अशी सगळी परिस्थिती होती नालासोपाऱ्याला पोचल्यावर. मोठ्या गाड्या सहज सहज निघत होत्या. पाणी होतं इकडून तिकडून सगळीकडेच पाणी होतं. बस डेपोला तर पूर्ण गुडघ्यापर्यंत पाणी होतं. आणि मग तिकडून वाट काढत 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 पाणी वाचवत वाचवत जायचा प्रयत्न केला, पण शेवटी मला पाण्यात उतरावंच लागलं. पाण्यात उतरव उतरल्यानंतर मी थोडी थोडी वाट काढत राईट साईडनी शेवटी पाय थोडेसे वरती काढून पाण्यातनं चालत चालत जायचा प्रयत्न केला. कोपऱ्या कोपऱ्यातनं वाट काढत काढत मी राईट साईडच्या फुटपाथला यायचा प्रयत्न केला. सगळीकडे मंडप बिंडप सगळं काही पाण्याने भरलेलं होतं. सो बेसिकली मी थोडं फुटपाथवर जायचा प्रयत्न केला. फुटपाथवर आल्याच्या नंतर मला थोडीशी व्यवस्थित रस्ता मिळाला. हळूहळू करून मी रस्ता शोधत शोधत त्या क्लासच्या व्हेन्यूपर्यंत पोचायचा प्रयत्न केला, पण दुसरीकडून जाऊन तर मला अजून जास्त पाणी दिसलं. सो मी पाण्यातून चालायचा प्रयत्न केला. इकडून तिकडून रस्ता काढत काढत, शोधत शोधत, कुठे पाणी नाही असं करता करता शेवटी मी फायनली पोचलो, क्लासवर पोचलो. क्लासला पोचल्यावरती तिथे मला भेटला रोहन आणि रोहनला भेटल्याच्या नंतर मला असं कळालं की इकडून यायला एक चांगला रस्तासुद्धा होता आणि शेवटी माझे एफर्ट्स वाया गेले. नंतर आम्ही क्लासवरती यांना सगळ्यांना घेऊन आल्यानंतर आम्ही रिहर्सल केली. रोहन, मी, स्वीटू, मयू आणि जागृती, आम्ही सगळ्यांनी भरपूर रिहर्सल केली. रिहर्सल केल्यानंतर आम्ही प्र व्यवस्थित व्हिडिओ काढला. पूर्ण गाणं जे पेंडिंगचं पार्ट पेंडिंग होतं ते पूर्ण क्लिअर करून घेतलं. काली महाकाली आणि रामवालं सॉन्ग आम्ही कंप्लीट क्लिअर केलं. फायनली आमचा व्हिडिओ पूर्ण झाल्याच्यानंतर आम्ही निघालो तिथून. तरीसुद्धा निघाल्यानंतर सुद्धा थोड्या थोड्या ठिकाणी पाणी साचलेलंच होतं नालासोपाऱ्यामध्ये. सो थकल्यानंतर आम्ही सगळ्यांनी त्यानंतर आम्ही केला थोडासा शेवपुरीचा नाश्ता आणि फायनली आपला व्लॉग झाला कंप्लीट. सो तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.